Alka IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
तो आपल्यासाठी करतोय, समाजासाठी करतोय, आपण ताकदीनं त्याच्या पाठीशी उभा राहायचं, त्याला धक्का बी लागू द्यायचा. आणि ती मराठ्यांनी भूमिका स्वीकारली, त्याच्या पाठीशी आता जो आपल्यासाठी करेल ना त्याच्या ताकदीनं उभा राहायचं.
तुमचं नारायणगडाचं भाषण फार गाजलं होतं. दसरा मेळाव्याला तुम्ही जे भाषण केलं त्यात तुम्ही काही फार ॲग्रेसिव्ह भूमिका घेतल्या होत्या. म्हणजे तुम्ही वंजारी समाज जरी नाव घेतलं नसेल तरी ते राजस्थानातून आलेले किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रेसमध्ये पण म्हणाला होतात की त्यांचं 2% ते 94चा GRच रद्द करा. तर ही भूमिका घेण्यापर्यंत म्हणजे का गेला होता तुम्ही, तुमचा याच्या मागचा काय विचार होता?
मराठ्याला आत्तापर्यंत कोणत्याच जातीचा माणूस, तो हिंदू असो किंवा मुस्लिम असो किंवा दलित असो, ते कुठलाही वर्ग असू द्या, मारवाडी जैन असू द्या, तो ख्रिश्चन असू द्या, आत्तापर्यंत कधीच मला नाही की तुमची निजामाच्या अवलाद आहे.
हम्म. हम्म.
का म्हणायचं? म्हणजे तुम्ही आमच्या पोरींपर्यंत येणार, तुम्हाला सोपं वाटतंय? तुमच्याजवळ जे आहे ना ते आमच्याजवळ सुद्धा आहे, फक्त आम्ही दमदार आहेत, संयमाने, तुम्ही उताळे आहेत, तुम्हाला दम निघत नाही, एवढाच फरक आहे तुमच्यात आमचा.
हम्म.
पण ज्या दिवशी ती वेळ येईल ना त्या दिवशी तुम्हाला कळेल मग तांडव कसा असतो. कारण एखाद्याच्या संयमाला आणि त्याच्या शांतीला तुम्ही बार बार जर त्याच्या नरडीलाच नख लावायचा प्रयत्न केला ना, समोरचा सुद्धा नरडीचा घोट घ्यायला मागं पुढं बघत नाही. तुम्ही निजामाच्या अवलाद म्हणता म्हणजे काय? याला काय म्हणते, ही कोणची भाषा आहे? तुम्हाला आमचं दिसतं. हा, मला एक सांगा, अगोदर मी बोललेलं चूक दाखवा, आंदोलन बंद करून टाका.
हम्म.
तुम्ही बोलल्यावर मी नाही सहन करू शकत. तुम्हाला कोणी सांगितलं निजामाच्या अवलाद? तरीही मराठा संयमान आहे. उलट मराठ्यांचेच आभार मानले पाहिजे, ही जात दम खात नाही कशातच.
हम्म.
मी तरी यांना शांत करतोय. मला लोक म्हणतात इतर जातीचे येऊन सुद्धा, अरे मराठी शांत कसं करायला असते भाऊ, हे लय बेकार असते. कारण मला कुठंतरी समाजाला मिळवून द्यायचं आहे, समाज उंचीवर न्यायचा, म्हणून मी म्हणतो जरा थंड घ्या, होईल.
हम्म.
अगोदर तुमच्या हातात पडू द्या, तुमच्या पोरात बळ येऊ द्या, नोकऱ्या मिळू द्या, त्यांना शिक्षणात जाऊ द्या. एकदा बलवान झाले चांगले, बघू की ते कुठं जाणार नाहीत, आपण कुठं जाणार नाहीत. करू दे की वळवळ मुसमुस करतात ना सध्या, करू दे. येसन घालायची मराठ्यांच्याच हातात आहे. तुम्ही पळून पळून कुठपर्यंत पळणार आहेत? तुमचा एखादं गाव असेल, बाजूने आम्ही येत, एखादा तालुका असेल तुमचा, बाकी जिल्हे बी आमचे आहेत, त्याची नाही काळजी करायची गरज.
हम्म.
त्याला नाही भेट आम्ही असल्याला मारा मारायला फेरा मारायला आणि त्याला मोजित नाहीत आम्ही. कारण तुम्ही जे मारा माऱ्या बघितल्या ते आम्ही सुद्धा बघितलेल्या.
हम्म.
तुमच्या जी आता जी वळवळ आहे ना ती आम्ही सुद्धा बघितलेली. फक्त आम्हाला कुठंतरी ना संयमानं राज्य नको अस्थिर व्हायला पाहिजे, नको व्हायला पाहिजे, ते स्थिर राहायला पाहिजे, शांत राहायला पाहिजे, म्हणून आम्ही सहन करतो. तुम्ही निजामाच्या अवलाद बोलता म्हणजे कोणत्या टोकाला चालले तुम्ही?
तुम्ही पोरीच्या लग्नाचा विषय काढणार, तुमच्या पोरीचा काढा का आम्ही? तुमच्या पोरी लेकीबाळीला आमच्या लेकीबाळीप्रमाणे तुमच्या लेकीबाळीला धरतो आम्ही. महिलेला बोलल्याला दाखवा ना, मग तुम्हाला काय म्हणायचं दुसरं?
आता यानंतर सोशल मीडियावर जे लिहितात, तुम्ही बघता कधी हे सोशल मीडिया किंवा जे काही लिहितात सगळ्यात दोन्ही बाजूचे?
मी खरं बोलू, कारण एक तुम्ही खोटं बोलतच नाही, त्यातल्या त्यात पत्रकाराला बोलतच नाही.
हां.
मला वेळच मिळत नाही. मी अचानक आत्ता आलो तरी एवढे लोक आहेत,
सोशल मीडिया तुम्ही नाही बघत?
मला टाईमच मिळत नाही त्या बघायला. नाही तर मग मी लय रागीट आहे. मी एखाद्याच वाचलं ना तर मी त्याच्या घरी जायला बसलो.
कारण सोशल मीडियावर फार टोकाचं लिहितात.
आता असते ते सगळीकडेच असते, ते काय कमी आहेत का? त्यांना काही तर काम पाहिजे बसल्या बसल्या, त्यांना काम, त्यांना दुष्परिणाम माहीत नाही त्याचे, नेत्यावर बेतत येत म्हणून हे ध्यानात ठेवा म्हणा. नेता संपतो लिहिणाऱ्याने एवढं कायम ध्यानात ठेवायचं. लोक कसूर कुठं काढतात तुम्हाला सांभाळणाराला, हे तुमच्या डोक्यात नसेल आणखीन म्हणा. तुम्ही जो काय लेथाय, कोण कोण काय काय लेथाय ना, तो सगळा राग, रोष आणि ती सगळी नाराजी लोक यांचा पाठीराखा कोण, त्याला हटवा म्हणते. मग त्याला हटविलं ना आणि मग यांना रडायला सुद्धा जागा राहत नाही, ते ते विसर.